सावदा येथे सामूहिक कार्यक्रमात कारण नसताना एका तरुणाला लोखंडी वस्तूने हातोड्याने मारहाण करून गंभीर जखम केल्याची घटना बुधवारी 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता घडली आहे. या प्रकरणी सावदा पोलिसात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सय्यद मोईन सय्यद सलीम, वय 24 वर्ष, राहणार बडा आखाडा, सावदा, तालुका रावेर हे आपल्या परिवारासह वास्तव्याला आहेत. बुधवारी 18 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता आठवडे बाजार भागात सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सय्यद मोईन हा देखील आलेला होता. त्यावेळी हैदर शेख मंजूर हा देखील त्या कार्यक्रमाला आलेला होता. दरम्यान हैदर शेख मंजूर याने सय्यद मोईन याच्याकडे कारण नसताना रागाने पाहिले. याचा जाब विचारला असता हैदर शेख याने हातात लोखंडी हातोडा घेऊन सय्यद मोईन याच्या अंगावर उगारला. हा वार वाचविण्याच्या प्रयत्नात असताना हातोडा सय्यद मोईन याच्या डोक्याला लागला. यात सय्यद मोईन हा जखमी झाला. या प्रकरणी सय्यद मोईन याने दिलेल्या फिर्यादीवरून हैदर शेख गुलाम मंजूर, राहणार बडा आखाडा, सावदा, तालुका रावेर यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 188/2024, भारतीय न्याय संहिता सन 2023चे कलम 109 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल सानप हे करीत आहेत. अजर खान याचा report, Buland Police Times, Savda.